Guys, welcome back to my new vlogs, vlogs by Janhaviमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे 24 एप्रिल, थर्सडे. सो आज होता माझा रिझल्ट आणि मी पास झाले, मी सिक्स्थमध्ये गेले आणि मला एवढी खुशी होते ना. आणि रिझल्ट बघून मम्मी पप्पा पण खुश झाले. मग ते बोलले आज काहीतरी आपण वेगळं बनवू जेवायला. म्हणून मम्मी पप्पा बोलले, म्हणजे मी बोलली की आज Momos बनवायचं का, तर मम्मी पप्पा बोलले हो चालेल. तर आता मी तुम्हाला दाखवते, फॅमिली कामावर लागली. मम्मा मैद्याचं पीठ मळते, ह्याच्यामध्ये टाकलं आहे मीठ आणि तेल आणि बस एवढं मळते मम्मा. आणि इकडे पप्पांनी गाजरसुद्धा कापून घेतलं आहे, इकडे पप्पा ते पण कापतायत. तर गाईज इथे आपलं सगळं इन्ग्रेडियंट्स तयार आहेत चॉपडून. हे आहे सोयाबीन चॉप आणि इकडे हे कांदा, अद्रक, लसूण, मिरची चॉप केलेत आणि इकडे गाजर आणि कोबीसुद्धा आणि इकडे मैदाचं पीठ.
सोयाबीन.
आणि हे आता मम्मा टाकते. आता अद्रक लसूण गेला तर मिरची गेली, तर कांदा पण गेला.
कांदा पण टाकला सध्या. असं बोलायचं.
आणि याला परतवून घ्यायचं आहे.
कॉल कोणाचा?
आता मम्मी टाक गाजर. बघा गाईज, आता मम्मीने यामध्ये गाजर टाकलेत. मम्मीने यामध्ये गाजर सुद्धा टाकून ठेवलंय आणि कोबी पण केली सध्या. आता मम्मी टाकते सोयाबीन. आणि गाईज सोयाबीन ना मिक्सरला स्मॅश केल्या, तुम्ही बघू शकता बेस. आणि इकडे हे सुद्धा आहे मैद्याचं पीठ मम्मीने मळून ठेवलेलं.
मीठ टाक.
आणि आता यामध्ये मीठ टाकायचं चवीप्रमाणे.
चवीनुसार.
आता मम्मी यामध्ये टाकते सोया सॉस.
थोडासा टाक.
थोडासाच टाकायचा, जास्त नाही, नाहीतर सोया सॉसचाच टेस्ट येईल.
चवीनुसार.
आता मम्मी यामध्ये टाकते काळी मिरी पावडर. आणि याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि शिजवून सुद्धा घ्यायचं आहे. मम्मी मस्तपैकी बनवते.
इथे मम्मा ना मोमोजचं ते शेप देते भरून आणि इकडे आपल्याकडे ब्लॉगरसुद्धा आली दुसरी, काव्या, काव्या हरपाल. ये हा, ये खाऊन जा. आता काही इकडे मम्मा फिलिंग भरते त्यात आणि शेप देते त्याला. गाईज, बघा, ही शेप झाली आपली. दोन झालेत मोमोज आणि अजून मोमो बनवते. हे बघा, आपल्याकडे शेफ आलेत, ते बनवत आहेत मोमोज.
इथे आपले चार मोमोज बनवून झालेले आहेत.
काय काय?
इथे आपले चार मोमोज बनवून झालेले आहेत आणि हा पाचवा.
अच्छा, ते पाणी गरम करायला ठेवलं आहे स्टीमसाठी आणि इकडे पूर्ण हे केलं आहे.
आपले मोमोज आहेत इथे.
हे बघा गाईज, आपण घरी केलेत. गाईज, आता आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवूया आणि याच्यावरती परत टाकूया आणि हे स्टीम करायला ठेवूया. ठेवू आणि स्टीम करून घेऊ. गाईज, आता आपला मोमोज बनवून झालेले आहे आणि त्याच्यासोबत मेयोनीज आणि चटणीसुद्धा झाली आहे आणि इकडे आम्ही सगळे बसले खायला आणि आता आपण टेस्ट करून बघूयात कसे झालेत. सो आता आपण हे ट्राय करूया. खूप मस्त झालं आहे गाईज. आता मी तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू दाखवते. आता काव्या टेस्ट करते.
नाईस, खूप छान झाले आहे.
सो फ्रेंड्स, मोमोज खूप छान झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे नक्की ट्राय कराच, कारण खूपच छान झाले होते. आणि आता आपण भेटूया उद्याच्या न्यू ब्लॉग्समध्ये. आजसाठी एवढंच. So thanks for watching.